छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, राजर्षी शाहू महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. अरे बोल दलित इस शासन पे.
प्रथमतः काल जो भ्याड हल्ला तिथल्या आपल्या भीमसैनिकांवर करण्यात आला पोलिसांमार्फत, जो मनुवादी वृत्तीचे लोक पोलिसांमध्ये देखील आहेत, जे जाणीवपूर्वक चांगल्या लोकांना टार्गेट केलं जातं, चांगल्या लोकांवर खोटे गुन्हे दाखल केले जातात, अशा प्रवृत्तीच्या पोलीस लोकांचा आम्ही जाहीर असा निषेध करतो. संविधान हे फक्त किंवा बौद्धांपुरतं नसून ते तमाम भारतीयांसाठी आहे. इथं मला भारतीय कमी आणि मनुवादी जास्त आहेत असंच जाणवत आहे. भारतीय जर असताल तर संविधानाला मानणारा असताल, नाही तर तुम्ही पाकिस्तानमधले असताल असं आम्हाला वाटतं. संविधान हे भारतासाठी आहे, इथं सगळ्यांनी भारतीय म्हणून आलं पाहिजे. पण काही लोक जाणीवपूर्वक एका जातीय दृष्टिकोनातून आपल्याकडे बघितलं जातं आणि त्यानुसारच आपल्या संविधानाला त्यांना
छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, राजर्षी शाहू महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. अरे बोल दलित इस शासन पे.
प्रथमतः काल जो भ्याड हल्ला तिथल्या आपल्या भीमसैनिकांवर करण्यात आला पोलिसांमार्फत, जो मनुवादी वृत्तीचे लोक पोलिसांमध्ये देखील आहेत, जे जाणीवपूर्वक चांगल्या लोकांना टार्गेट केलं जातं, चांगल्या लोकांवर खोटे गुन्हे दाखल केले जातात, अशा प्रवृत्तीच्या पोलीस लोकांचा आम्ही जाहीर असा निषेध करतो. संविधान हे फक्त किंवा बौद्धांपुरतं नसून ते तमाम भारतीयांसाठी आहे. इथं मला भारतीय कमी आणि मनुवादी जास्त आहेत असंच जाणवत आहे. भारतीय जर असताल तर संविधानाला मानणारा असताल, नाही तर तुम्ही पाकिस्तानमधले असताल असं आम्हाला वाटतं. संविधान हे भारतासाठी आहे, इथं सगळ्यांनी भारतीय म्हणून आलं पाहिजे. पण काही लोक जाणीवपूर्वक एका जातीय दृष्टिकोनातून आपल्याकडे बघितलं जातं आणि त्यानुसारच आपल्या संविधानाला त्यांना
छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, राजर्षी शाहू महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. अरे बोल दलित इस शासन पे.